जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. 5 वर्ष शहराला नगरसेवकच नाही. शहरातील समस्यांचा वाढता डोंगर. सामान्य जनतेला मूलभूत सुविधा मिळणार का? शहराचा विकास कधी होणार? जनतेचे प्रश्न सुटणार का? आता मात्र प्रत्येक प्रभागाला मिळणार नगरसेवक. नगरसेवक कसा हवा पहा जनतेचं मत. MAZA MAHARASHTRA NEWSच्या प्रत्येक प्रभागातील ग्राउंड रिपोर्टमध्ये.
100 50ची नोट अजिबात घेत नाही ते, 100ची नोट लागते. मग आम्ही काय म्हणतोय, तुम्ही 100ची नोट घ्या पण आमचं तुम्ही स्वच्छ काम करा म्हणतोय, ते सुद्धा त्यांना होत नाही.
आणि पुरुष म्हणतात बायकाशनी करायला लावा, 2-2 महिने ह्या गलीला वारस कोण नाही आहे.
महानगरपालिकेचा माणूस तर येतच नाही, बाई पण येत नाही, माणूस पण येत नाही. सामान्य एकदा गटरी काढले, दिवाळीला सणाच्या वेळेला काढलं पाहिजे त्यांनी, ते सुद्धा करत नाही.
तिने फोन केला तर बी येणार, किती ना 4 फोन केले तरी नाही. मग काय करायचं आम्ही? आमच्या गलीला इकडं नगरसेवक येत नाही, काय नाही, लोटणारे सुद्धा नाहीत. सगळी घाण आमच्या आमच्या गलीतली सगळी व्यवस्थित ज्याची ती काढतात.
kolhapurात नको त्या ठिकाणी हायमास्ट लावलेले आहेत, पण हे अजून मेन चौक आहेत, इथं हायमास्ट नाही आहेत अजून.
आता झाले ना नगरसेवक, परत येतच नाहीत परत आणि विचारत पण नाहीत. ह्या भागात असं आहे.
फिरकलेलेच नाही आहेत. मग काय करणार आम्ही तर?
फोर व्हीलरची व्यवस्था झाली पाहिजे, दारोदारी आहे ती.
आणि प्रत्येक ठिकाणी असं कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत, ते उचलून तर न्यायला पाहिजे त्यांनी ट्रॅक्टर मधून. ट्रॅक्टर त्यांचा असतो ना, तो ट्रॅक्टर येतच नाही. इथे लावलेले ढीग असतात ते तसंच असतात.
या भागातले काम जो चांगला करेल तो नगरसेवक पाहिजे.
बाकी काय आम्हाला दुसरी अपेक्षा नाही, की आपली कामं, भागातली कामं चांगली व्हावीत, भागाचा विकास व्हावा, एवढीच आमची इच्छा.
आत्ताच्या पूर्वीच्या नगरसेवकांनी केलेली आहेत, पण ती लोकांच्या मनासारखी केलेली नाही आहेत.
काल आपण पहिला प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांच्या प्रतिक्रिया, जसा की नगरसेवक कसा हवा, पण आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 2 मध्ये, जो जाधववाडी, भोसलेवाडी, कदमवाडी आणि मुक्त सैनिक वसाहत या सर्व एरियानी व्यापलेला आहे. आणि आज आपण इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार.
नमस्कार.
किती वर्ष झालं तुम्ही इथे राहताय?
गेली आता 40 वर्ष आम्ही इथेच आहे, म्हणजे जन्मापासून आम्ही सगळी इथेच राहतो.
आता बरेच वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता निवडणुका होत आहेत. मग निवडणुका म्हणजे तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
नाही, आता बेसिक सामान्य माणसाचं नगरसेवकाकडे असणारं काम जर बघितलं तर आरोग्य सुविधा असतील किंवा स्वच्छता असेल किंवा भागात लाईटची सुविधा असेल, अशा प्राथमिक गरजांसाठीच आम्ही नगरसेवकाकडे जातोय. बाकी जे काही राजनैतिक जे काही बाकी मोठे मोठे निर्णय आहेत ते वरच्या लेवलनं होत असतात, पण नगरसेवकासाठी कसं आहे की आमच्या स्थानिक समस्या त्यांनी जाणून घेतल्या पाहिजेत. स्थानिक अडचणी काय आहेत, मग त्या युवकांच्या असतील किंवा महिलांच्या असतील. मग पाणी आता ई वॉर्ड असल्यामुळे कसं होतं, थेट पाईपलाईन आमची चालू झालेली आहे, तर थेट पाईपलाईनचं पाणी अजून पण अपुऱ्या दाबाने येते भागामध्ये. भागामध्ये तर मी जर बघितलं तर स्वच्छता वेळेवर होत नाही आहे आणि प्रत्येक वेळी प्रशासकाकडे जाणं आम्हाला शक्य होत नाही. नगरसेवक जर भागातले असते तर आम्ही त्यांना विचारू शकतो हक्कानं, आम्ही तुम्हाला मतदान दिले तर आमच्या भागात सोयी का नाहीत, सुविधा का नाहीत, बेसिक लाईटच्या गरजा आहेत. आमच्याकडे जर बघितलं हायमास्क कुठेच दिसणार नाहीत. kolhapur आत नको त्या ठिकाणी हायमास्क लावलेले आहेत, पण हे अजून मेन चौक आहेत, इथं हायमास्क नाही आहेत अजून. गटर्स तुम्ही बघितलं तर भागातल्या गटर्स रोज साफ होत नाही आहेत. आता डेंग्यूचा परत प्रादुर्भाव वाढायला लागला आहे, त्यामुळे डेंग्यूच्या बाबतीत पण सुद्धा स्वच्छता झाली पाहिजे. आणि या नॉमिनल गरजा आहेत की ज्या महत्वाच्या आहेत नागरिकांच्या दृष्टीने, एवढेच त्यांच्याकडे काम असते आमचं.
आता इतके वर्ष निवडणुका झालेल्या नाही, 4-5 वर्ष, मग या समस्या तर असतीलच, पण या समस्या आल्यानंतर तुम्ही काय त्याच्यावर तोडगा काढत होता?
बेसिकली आम्ही असं काही नव्हतो जेणेकरून की नगरसेवकांना भेटून आम्ही त्यांची समस्या मांडत होतो.
या 5 वर्षात ज्यावेळी कामं होत नव्हती त्यावेळी आम्ही काय करायचो, तर आमचं जय शिवराय तरुण मंडळ, आमच्या भागापुरता आम्ही जर विचार केला तर गणेशोत्सव असू दे, शिवजयंती असू दे, आमचं आम्ही आमच्या परीनं जितकी काय स्वच्छता करता येईल, मग भले कुणाला तरी एक्स्ट्रा पैसे देऊन करून घ्यायचं, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी राबायचं, असं आम्ही काय करू. आता इथं लाईटचं बल्ब वगैरे आहेत, ते बरेच वेळा मंडळाचे कार्यकर्ते चढतात, डांबावर ते बल्ब बदलून घेतात किंवा झाडं तोडायची रस्त्यात आलेली, आमचीच लोकं करून घेतात, पर्याय नाही आमच्याकडे. मग ही सगळं कामं नगरसेवक असतात, आम्ही त्याच्याकडून करून घेतली असती. असं.
काय अपेक्षा आहेत नगरसेवकांकडून, काय वाटतंय तुम्हाला?
सर्वसामान्यांची फक्त कामं व्हावीत, गरिबांची काय असतील त्यांची कामं व्हावीत, एवढीच फक्त अपेक्षा आहे. कारण नगरसेवकांकडून आमची अपेक्षा असते, आमदार खासदाराकडून नसते. नगरसेवकांना एवढंच करावं, गरिबांची काही कामं अडचणी असली तर त्यांना त्यांनी मदत करावी, एवढीच अपेक्षा आहे, बाकीची काही नाही.
तुम्हाला काय वाटतंय, कसा हवा नगरसेवक?
सर्व कामं करणारा असावा. पण आमच्या आता गटरी वगैरे, डेंग्यू वगैरे सगळ्या बारकी लोक पोरं असतात, त्यांच्यावर होतो. चांगला असावा नगरसेवक आमच्या.
सगळ्यात महत्त्वाचं काय होतं, नगरसेवकाकडे कामं म्हणजे अडीअडचणीला जर तुम्ही म्हटला तर रात्री अपरात्री कुणाचं जर वयोवृद्ध माणसाचा मृत्यू झाला, घरी काहीतरी वाईट काम झालं तर अशा वेळी आपल्याला दाखले लागतात नगरसेवकाचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या गेल्या 5 वर्षात काय झालं की नगरसेवकांचे दाखले चालत नाहीत स्मशानभूमीमध्ये. मग त्यावेळी काय करायला लागतं, एक तर कुठल्या तरी दवाखान्यात ते न्यायचं, ती बॉडी न्यायची, परत तिथनं ते सगळे सर्टिफिकेट्स घ्यायचे, यात ते प्रेताचे होणारे हेळसांड असू दे, नातेवाईकांचा होणारा त्रास असू दे, हा त्रास कुठंच म्हणजे कोण बोलत नाही ओपनली, पण हा भयानक जी लोकं पुढं पुढं होऊन करणारी लोकं आहेत त्यांना भयानक त्रास होतात की एखादा जर कोणाचा मृत्यू झाला तर की ते अगदी तुम्हाला म्हणजे सर्टिफिकेट मिळण्यापासून ते तिकडे स्मशानभूमीत सगळे ॲक्टिव्हिटीज करणे हे भरपूर त्रास झाला या गेल्या 5 वर्षात.
तुम्हाला काय वाटतंय, कसा हवा नगरसेवक?
नगरसेवक आपल्याला हक्काचा हवा. कधी पण आपण वेळेला त्यांना कॉल केला की ते हजर राहावे.
तिने आपला फोन उचलून आपल्या जे समस्या काय आहेत त्या जाणून घ्याव्या, परत आपल्या वेळेला उभं राहावं, असं आम्हाला हवं आहे.
प्रभाग क्रमांक 2 मधील काही महिला आता माझ्याबरोबर आहेत, त्यांना विचारूया की त्यांना नगरसेवक कसा हवा आहे. नमस्कार.
नमस्कार.
किती वर्ष झालं इथं राहताय?
15 वर्ष झाली.
बरं, आता निवडणुका होणार आहेत आणि तुम्हाला नगरसेवक मिळणार, पण ते नगरसेवक कसे हवे असं तुम्हाला वाटतंय?
मला वाटते की समस्या जाणून घेणारा असावा, प्रामाणिक असावा, रस्ते, प्रकाश, स्वच्छता या सगळ्यांच्या जबाबदारी घेऊन त्यांनी काम केले पाहिजे सगळं. एवढंच.
तुम्हाला काय वाटतंय काकी, कसा हवा नगरसेवक?
नगरसेवक लोकांचं असं म्हणजे म्हणणं ऐकून घेणारा असावा आणि सोयी सगळ्या म्हणजे झाल्या पाहिजेत, म्हणजे स्वच्छता म्हणा, पाण्याची सोय म्हणा, हे सगळं झालं पाहिजे. त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे आणि फक्त ऐकून नाही, म्हणजे त्यांनी ते काम केलं सुद्धा पाहिजे असं मला वाटतंय.
काय अपेक्षा आहेत नगरसेवकांकडून?
नगरसेवक त्यांनी झाल्यानंतर त्यांची फेरी ह्या आमच्या भागात त्यांचे 2-3 दिवसात त्यांची फेरी व्हायला पाहिजे कंपल्सरी. आणि ह्या भागात काय चाललंय काय नाही ती चर्चा पण झाली पाहिजे, नाही तर त्यांनी काय एकदा झाले ना नगरसेवक परत येतच नाहीत परत आणि विचारत पण नाहीत. ह्या भागात असं आहे. गटरी स्वच्छ केलं पाहिजे, गटरीची घाण कुठे जाते मला पाहिजे, महिला बाहेर पडते ते त्यांचं संडासचं महिला डायरेक्ट गटरीत बाहेर पडते ते सुद्धा त्यांनी बघितलं पाहिजे. आणि जे आपण ह्या धंदे आता हे उद्योगधंदे करते सगळं त्यांचं पण ते सगळं त्यांनी बघितलं पाहिजे वेळच्या वेळेला. आठवड्यातून तर त्यांनी दोन तीनदा तर चक्कर टाकली पाहिजे बघा, म्हणजे ह्या भागात जे काय चाललंय.
आता इतके वर्ष निवडणुका नव्हत्या, पण आता निवडणुका होणार आहेत. मग ज्या वेळेला अशा समस्या तुम्हाला येत होत्या की समजा रस्ता स्वच्छ नसेल, पाणी येत नसेल, कचरा उठाव होत नसेल, त्यावेळेला तुम्ही काय करत होता?
काय आम्ही आमचा आम्ही कचरा उठाव करतोय, सगळं भरून टाकतोय आम्ही. काय खरं प्रत्येकाने आता केलंच पाहिजे ते, त्याशिवाय स्वच्छ पण राहणार नाही. कारण नगरसेवक आलेलेच नाही तिकडे, फिरकलेलेच नाही आहेत. मग काय करणार आम्ही तर. आणि त्यांनी लक्ष दिलंच पाहिजे इकडं. आणि 4 दिवसातनं काय ना एक फेरी टाकली पाहिजे त्यांनी.
तुम्हाला काय वाटतं आजी, कसा पाहिजे नगरसेवक?
आमच्या गलीला इकडं नगरसेवक येत नाही, काय नाही, लोटणारे सुद्धा नाहीत. सगळी घाण आमच्या आमच्या गलीतली सगळी व्यवस्थित ह्याची ती काढतात. प्रत्येक आपल्या आपल्या ह्याचं काढून ठेवतात. सगळं घाण आमच्या इथं कुत्री, ते कुत्री तरी सगळं हागून ठेवले. त्या कुत्र्यांचं तेवढा हे करा. कुत्र्यांनी लय आम्हाला पिडलंय बघा, लय घाण काढ. रोजचं संडास आम्ही काढतो रोजचा. ही घाण जायला पाहिजे का नाही? तिने फोन केला तर बी येणार, किती ना 4 फोन केले तरी नाही. मग काय करायचं आम्ही? आमचं आम्ही करायचं सफाई, सगळी घाण काढायची. ती काय लोटण्याने बघाय येत नाही, काय करायचं नाही.
ह्या फोर व्हीलरची पण व्यवस्था झाली पाहिजे,
आणि
हा.
दारदोरी आहे ती दारा.
प्रत्येक ठिकाणी असं कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत, ते उचलून तर न्यायला पाहिजे त्यांनी ट्रॅक्टरमधून.
टाकलं तरी सुद्धा ते वरडतात.
ट्रॅक्टर त्यांचा असतो ना, तो ट्रॅक्टर येतच नाही. इथे लावलेले ढीग असतात ते तसंच असतात, ते त्यांनी उचलून न्यायला पाहिजे बघा. एवढी त्यांनी सोय केली पाहिजे नगरसेवकांनी.
कारण दारात
आणि मेन काय आहे माहितीये का, हा जो एरिया आहे ह्या एरियामध्ये कसलीच सोय नाही झालेली. म्हणजे ह्या रस्ता ओलांडून आहेत सोयी सगळ्या, जेणेकरून पाण्याची पाईप, गॅसची पाईप, ह्या गल्लीला बेवारस असल्यासारखं आहे. ते तेवढं जरा लक्ष दिलं पाहिजे त्या नगरसेवकांनी.
महानगरपालिकेचा माणूस तर येतच नाही, बाई पण येत नाही, माणूस पण येत नाही. सामान्य एकदा गटरी काढले, दिवाळीला सणाला वेळेला तर काढलं पाहिजे त्यांनी, ते सुद्धा करत नाही. आलंच नाही तर कोणी बोनस तेवढा 50 रुपये घेत नाही त्यांनी, 100चीच नोट लागते त्यांना. 100 50ची नोट अजिबात घेत नाही त्यांनी, 100ची नोट लागते. मग आम्ही काय म्हणतोय, तुम्ही 100ची नोट घ्या पण आमचं तुम्ही स्वच्छ काम करा म्हणतोय, ते सुद्धा त्यांना होत नाही. चहा मागतात, बिस्किट आम्ही सगळं देतोय, आम्ही बोललेलं त्यांना तोंड दिसतंय, काम केलं त्यांनी दाखवत नाही, त्यांनी आल्यासारखं करतात आणि जातात पण.
कचरेवाले की नाही आमचा बाहेरचा कचरा उचलून घेत नाही. मुख्य म्हणजे हे अजिबात घेत नाही. दारातला कचरा की नाही आता फटाक्याचा वगैरे ते टाकायला लागलं की उचल फक्त कचरा नेतात त्याने. ते म्हणतात आमचं ते काम नाही म्हणतात, असं म्हणतात. मग आम्ही काय करणार सांगा?
बायका म्हणतात पुरुषांनी करायचं, पुरुषांनी सांगा, आणि पुरुष म्हणतात बायकाशनी करायला वा. दोन दोन महिने ह्या गलीला वारस कोण नाही आहे.
काय नगरसेवकांनी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
लक्ष दिलं पाहिजे की कचरा आपले आपले दारं घर आमचं आम्ही लोटतोय, आणि कुत्री तर लय झाल्यात गलीत.
आमच्या इकडे का नाही नलवडे गलीला रस्ता नाही, लोटा येत नाही, सगळं आम्हीच करायचं. अजिबात रस्ता नाही. धान्याचं दुकान आहे तरी पण रस्ता नाही. काय करायचं तिकडं पलीकडं नलवडे गली रस्ता अजिबात नाही, तिथे येतच नाही तिकडे.
हा रस्ता की नाही गॅसवाल्यांनी केलेला आहे. ज्या वेळेला त्यांनी गॅस पाईप घातली की नाही त्यावेळेला हा एकच एकदाच हे केलाय डांबरीकरण फक्त रस्ता. त्याच्यावर काय रस्ता आमच्याकडे केलेलाच नाही. हा रस्ता म्हणजे गॅसवाल्यांनी केलेला आहे. होय, आणि ह्या अडचणी आम्हाला सोडवणारा नगरसेवक पाहिजे. होय, काय चाललंय हे
चर्चा झाली पाहिजे, व्यवस्थित सगळे झाले पाहिजे. नाहीतर एक जण काय करतात, आता झालं नगर तिकडच परत यायचं नावच नाही, परत ते त्यांचं कधी काम असतंय त्यावेळेस ते येतात.
प्रभाग क्रमांक 2 मधील आणखी काही नागरिक माझ्या बरोबर आता आहेत. नमस्कार काका, किती वर्ष झालं इथं राहताय?
हा ना. जवळजवळ जन्मापासून.
आता नगरसेवक इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, पण आता निवडणुका होणार आहेत आणि प्रत्येक भागाला म्हटलं तर चालेल नगरसेवक मिळणार आहे, पण तो नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतं?
ज्या भागातले काम जो चांगला करेल तो नगरसेवक पाहिजे.
काय समस्या आहेत तुमच्या भागात या, म्हणजे त्या त्यांना सोडवल्या पाहिजेत असं वाटतं?
गटर आहेत, रस्ते आहेत काही भागातले, परत पाण्याची समस्या आहे, बाकी
काय वाटतं काका तुम्हाला, कसा नगरसेवक हवा?
चांगला काम करणारा, आपल्या भागात भागाचा विकास करणारा पाहिजे. आपल्याला रस्ते आमचे बघा, हे रस्ते कसे झाल्यात, गटर्स आहेत, परत पाण्याची समस्या आमच्याकडे भरपूर जो हे आहे एकदम, त्याची पूर्तता केली पाहिजे त्यांनी. असा नगरसेवक आम्हाला हवा आहे. बाकी काय आम्हाला दुसरी अपेक्षा नाही, आपली कामं भागातली कामं चांगली व्हावीत, भागाचा विकास व्हावा एवढीच आमची इच्छा आहे, बाकीचं काही नाही.
असं एवढं आम्हाला असा नगरसेवक हवा.
तुम्हाला काय वाटतं काका, कसा नगरसेवक पाहिजे?
नगरसेवक कामासाठीच पाहिजे. नगरसेवक कशासाठी ठेवतात की विकासासाठी ठेवतात, हेच पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही. गटार, हे झाड लोट, हे सगळं करणारा पाहिजे चांगला.
आता इतके वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या, आता निवडणुका होत आहेत, मग नगरसेवक कसा हवा असं तुम्हाला वाटतंय?
आता आमच्या प्रभागाचा जर विचार केला तर प्रभागातल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणारा नगरसेवक आम्हाला हवा आहे आणि लोकांची कामं करणारा पाहिजे आहे. आत्ताच्या पूर्वीच्या नगरसेवकांनी केलेली आहेत पण ती लोकांच्या मनासारखी केलेली नाही आहेत. पण लोकांची अपेक्षा एवढीच आहे की सांगितलेली कामं करणारा नगरसेवक आपल्या प्रभागाला पाहिजे आहे, अशी त्यांची अपेक्षा आहे.
तुमची काय अपेक्षा?
जनतेशी संपर्क साधण्यासाठी जो कॉर्पोरेटर पाहिजे तो आम्हाला पाहिजे आहे. जनतेशी काहीही काम असो, घरफाळा असो, गटर साफ करणार, कचरा उठवणं काम करण्यापर्यंत जी काम करणार पाहिजे असा नगरसेवक आम्हाला पाहिजे आहे. त्यासाठी आम्ही जो नगरसेवक इच्छुक आहे त्याला निवडून देण्यास आम्ही.
आता भागामध्ये समस्या तर ह्या म्हणजे इतके वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत, भागामध्ये समस्या तर असणारच. मग अशा समस्या आल्यानंतर तुम्ही त्यावर काय तोडगा काढत?
असा ज्यावेळी पहिले नगरसेवक जे काम करतो ते पहिले थोडे वर्ष जे काम केले ते केले त्यांनी, त्यानंतर जे प्रजामध्ये इलेक्शन लागले नाही, 6-7 वर्ष झाले, त्यामध्ये जे काम थांबलेले आहे त्यामध्ये रस्ते, गटरी, जे बाकीचा कचरा उठाव हे टायमिंगवर होत नाही. हे करण्यासाठी जे आम्हाला नगरसेवक पाहिजे त्याला आम्ही इच्छुकपणे निवडून देऊन त्याला प्रचंड मतान बहुमतान निवडून आणू शकतो आम्ही. आणि आम्हाला चांगला काम करणारा नगरसेवक पाहिजे आहे आमच्या एरियातून.
काका, तुमचं काय मत आहे, कसा हवा नगरसेवक?
नगरसेवक कसा पाहिजे की सार्वजनिक कामं तर त्यांच्याकडून होतात, ती करतात, त्याचा काय प्रश्न, ती करायला पाहिजे. प्रभागातले जर का वैयक्तिक अडचणी काही असतील, म्हणजे वैयक्तिक अगदी वैयक्तिक नाही, एखादं महानगरपालिकेचं काम असेल किंवा काय असेल तर त्याच्याबद्दल मार्गदर्शन करून त्यांना ती मदत करणारा असायला पाहिजे नगरसेवक. काय घरपात्र त्याच्यावर कोर्ट जप्ती आली किंवा ते पण एखादं काम असेल महानगरपालिकेत त्याला काय माहीत नसेल तर त्याची माहिती देऊन त्याचा पाठपुरावा करून एखादं काम करून द्यावं अशी अपेक्षा आहे.
तर आता आपण बघितलं प्रभाग क्रमांक 2चा आढावा, जो की होता जाधववाडी, भोसलेवाडी, कदमवाडी आणि मुक्त सैनिक वसाहत. आणि ह्या प्रभागांमधील नागरिकांची मतं आज आपण जाणून घेतलेली आहे, त्यांना नगरसेवक कसा हवा. आणि उद्या आपण बघणार आहोत प्रभाग क्रमांक 3चा आढावा. आणि ह्या प्रभागांचा आढावा बघण्यासाठी पाहत रहा maza maharashtra news. maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.